नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सगळ्यात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे म्हणजेच दिनांक एकोणावीस सप्टेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव जाहीर झाले आहेत. शेतकरी मित्रांनो, आज काही बाजार समित्यांमध्ये कांद्याचे भाव वाढलेले तर काही बाजार समित्यांमध्ये कांद्याचे भाव हे घटलेले बघायला मिळाले. चला तर मग बघूया नाशिक जिल्ह्यातील प्रमुख बाजार समित्यांमधील कांद्याचे बाजारभाव. सर्वप्रथम बाजार समितीचे नाव आहे येवला. उन्हाळी कांद्याची आवक दोन हजार पाचशे क्विंटल एवढी बघायला मिळाली. उन्हाळी कांद्याला भाव मिळाला आहे कमीत कमी दर एक हजार दोनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव. आवक दोन हजार चारशे बारा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे वीस रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक नऊशे क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे सोळा रुपये, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये. सर्व शेतकरी बांधव यांनी आपला शेतीमाल विक्रीस आणताना योग्य ती प्रतवारी करून विक्रीस आणावा. विक्री केलेला विक्री केल्यानंतर हिशोबाची पट्टी घेऊन बाजार समिती कार्यालयात रोख स्वरूपात पेमेंट घ्यावे. परस्पर रोख स्वरूपात पेमेंट घेऊ नये. पेमेंट मिळाल्यास बाजार समितीस नोंद करावी. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा. आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.